तर बघा नागरिकांनो, पीक विम्यामध्ये एक रुपया भरून जी पीक विमा योजना होतं ते आता बंद झालेली आहे आणि नवीन जी आर हा गव्हर्नमेंटतर्फे आलेला आहे. तर बघा, नवीन जी आर हा चोवीस जूनला प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. सुधारित प्रधानमंत्री पीक विमा योजना P M F B Y दोन हजार पंचवीस खरीप आणि रब्बी रब्बी या दोन्ही हंगामाकरिता तुम्हाला हा जी आर या ठिकाणी दिलेला आहे. तर आपण या जी आर मध्ये कोणकोणते महत्त्वाचे पॉइंट्स आहेत ते आज आपण या ठिकाणी बघणार आहे. तर बघा, शासन निर्णय जो आहे, तर चला आता आपण बघूया योजनेची उद्दिष्टे. यामध्ये पहिलं जे आहे, नैसर्गिक आपत्ती आपत्ती कीड आणि रोगां सारख्या प्रतिकूल परिस्थितीमुळे पिकांचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना विमा संरक्षण देण्यात येईल. त्यानंतर दोन नंबरवर आहे, पिकांच्या नुकसानीच्या अत्यंत कठीण परिस्थितीतही शेतकऱ्यांचे आर्थिक स्थैर्य अबाधित राखणे. तिसरा पॉइंट आहे उद्दिष्टांमध्ये, शेतकऱ्यांना नाविन्यपूर्ण व सुधारित मशागतीचे तंत्रज्ञान सामुग्री वापरण्यास प्रोत्साहन देणे. आणि चौथा पॉइंट आहे, कृषी क्षेत्रासाठीच्या पतपुरवठ्यात सातत्य राखणे, जेणेकरून उत्पादनातील जोखमीपासून शेतकऱ्यांच्या संरक्षणाबरोबरच अन्न सुरक्षा, पिकांचे विविधीकरण आणि कृषी क्षेत्राच्या गतिमान विकास व स्पर्धात्मकतेत वाढ हे हेतू साध्य होण्यास मदत होईल. तर हे आपण या ठिकाणी चार तुम्हाला या प्रधानमंत्री पीक विमा योजना P M F B Y या योजनेचे चार उद्दिष्टे आपण या ठिकाणी तुम्हाला सांगितलेले आहे. तुमच्या पिकाचे जर नुकसान झाले आहे नैसर्गिक आपत्तीमुळे किंवा काही कीड लागलेली आहे किंवा कुठल्या रोगामुळे पिकाचे नुकसान झालेले असेल तर तुम्हाला या योजनेतून त्याची भरपाई तुम्हाला मिळणार आहे. तर बघा, त्यानंतर या योजनेचे आपण वैशिष्ट्य सुद्धा आपण या ठिकाणी बघणार आहे. त्यानंतर फार महत्त्वाचा व्हिडिओ आहे, सर्वात शेवटी तुम्हाला याकरता हेक्टरी किती तुम्हाला पैसे भरायचे आहे गव्हर्नमेंटला आणि किती तुम्हाला लाभ होणार आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या शेवटी बघणार आहे. तर बघा, योजनेचे प्रमुख वैशिष्ट्य आहे, सदरची योजना ही या आदेशान्वये अधिसूचित केलेल्या पिकांसाठी केवळ अधिसूचित क्षेत्रांसाठी लागू असेल. प्रधानमंत्री पीक विमा योजना कर्जदार तसेच बिगर कर्जदार शेतकऱ्यांना ऐच्छिक आहे. अधिसूचित क्षेत्रातील पिकासाठी खातेदारांचे व्यतिरिक्त खातेदारांचे व्यतिरिक्त कुळाने भाडेपट्टीने शेती करणारे शेतकरी, म्हणजे ज्यांनी शेती ही भाडेपट्टीवर केली असेल, या योजनेचा भाग घेण्यास पात्र आहेत असे शेतकरी सुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकतात. तर याकरता तुम्हाला भाडे करार पीक विमा संकेतस्थळावर अपलोड करणे आवश्यक असते. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना भरावयाचा जो विमा हप्ता आहे, खरीप हंगामासाठी दोन टक्केच रक्कम तुम्हाला भरायची आहे आणि रब्बी हंगामासाठी तुम्हाला एक पॉईंट पाच टक्के तसेच खरीप व रब्बी हंगामासाठी पिकांसाठी पाच टक्के म्हणजे नगदी पिकांसाठी तुम्हाला पाच टक्के आहे आणि इतर पिकां पिकांसाठी तुम्हाला दोन टक्के आहे. तर या पद्धतीची रक्कम ही तुम्हाला विमा हप्ता म्हणून भरायची आहे. या योजनेअंतर्गत खरीप हंगाम दोन हजार पंचवीस, रब्बी हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस या एक वर्षाकरता तुम्हाला पिकांसाठी जोखीमी स्तर सत्तर टक्के असा निश्चित करण्यात आलेला आहे. बघा, सत्तर टक्के तुम्हाला नुकसान भरपाई ही मिळणार आहे गव्हर्नमेंटकडून. तर अधिसूचित क्षेत्रातील अधिसूचित पिकांसाठी उंबरठा उत्पादन हे मागील सात वर्षापैकी सर्वाधिक उत्पाद उत्पादनाच्या पाच वर्षाचे सरासरी उत्पादन गुणिले त्या पिकाच्या जोखीमी स्तर विचारात घेऊन निश्चित केले जाईल. तर बघा, जे उत्पादन तुमचे शेतामधून तुम्हाला मिळणार आहे पिकांचे, तर मागील सात वर्षापैकी तुम्हाला किती उत्पादन मिळालेले आहे, तर पाच वर्षाचे सरासरी उत्पादन तुम्हाला या योजनेमध्ये काढले येईल आणि त्यानुसार त्या पिकाचा जोखीम स्तर जो आहे तो निश्चित केला जाणार आहे. तर या पद्धतीचे हे उद्दिष्ट या ठिकाणी गव्हर्नमेंटने दिलेले आहेत आणि विमा कंपन्या ज्या आहेत त्याबद्दलची सुद्धा माहिती आपण आपण इथे बघूया. सदरची योजना ही एकूण बारा जिल्हा समूहासाठी निवडलेल्या पीक विमा कंपन्यांमार्फत पंचवीस ते सव्वीस या एका वर्षाकरिता मॉडेलनुसार राबविण्यात येईल. म्हणजे त्याचा एक मॉडेल ठरवण्यात आलेला आहे पीक विमाकरिता. त्यामध्ये नुकसान भरपाईचे दायित्व संबंधित विमा कंपनीवर राहणार आहे. म्हणजे नुकसान भर भरपाई ही तुम्हाला विमा कंपनी देणार आहे. विमा कंपन्या एका हंगामामध्ये जिल्हा समूहातील एकूण जमा विमा हप्ता रकमेच्या एकशे दहा टक्के किंवा एकूण विमा संरक्षित रकमेवर बर्न कॉस्ट नुसार येणाऱ्या विमा हप्त्याचे एकशे दहा टक्के, म्हणजे तुम्हाला जे नुकसान भरपाई आहे ते एकशे दहा टक्के या इथं विमा हप्ता जो तुम्हाला तुम्हाला तुम्ही भरलेला आहे त्याचा एकशे दहा टक्के तुम्हाला ही विमा संरक्षित रक्कम ही तुम्हाला भेटणार आहे. तर <clears throat> चला पुढे बघूया आपण. या योजनेत मृत शेतकऱ्यांच्या नावे तसेच इतर अवैध मार्गाने विमा काढला गेल्यास तो अर्ज रद्द करण्यात येईल. योजनेमध्ये सहभागासाठी शेतकरी ओळखपत्र क्रमांक असणे अनिवार्य आहे. म्हणजे farmer I D तुमच्याकडे असणं आवश्यक आहे, ॲग्रीस्टॅक farmer I D. पीक विमा नुकसान भरपाईसाठी तुम्ही ई पीक पाहणी पिकांची नोंद करणे बंधनकारक आहे. तुम्ही ई पीक पाहणी जर केली नसेल तर लगेच करून घ्या आणि farmer I D काढला नसेल तर शेतकऱ्यांनी तो काढून घ्या, तेव्हाच तुम्ही पीक विमा योजनेचा किंवा जी नुकसान भरपाई आहे ही तुम्हाला मिळेल, अन्यथा मिळणार नाही. तर या पद्धतीचे या पॉइंट्स मी तुम्हाला या ठिकाणी दिलेले आहे. त्यानंतर <clears throat> तुम्हाला इतर गोष्टी सुद्धा यामध्ये तुम्हाला सांगितलेल्या आहे. नैसर्गिक आपत्ती झाली किंवा पीक उत्पादनावर विपरीत परिणाम इतर बाबींमुळे जर झालेला असेल, कीड लागलेली असेल किंवा कुठल्या रोगामुळे झालेला असेल तर तुम्हाला नक्कीच याचा फायदा मिळणार आहे. तर कोणकोणते पिके यामध्ये समाविष्ट आहेत ते सुद्धा आपण इथे बघूया. तर बघा, खरीप हंगामामध्ये तुम्हाला ज्वारी आहे, बाजरी आहे, मूग, उडीद, तूर आणि त्यानंतर भुईमूग, सोयाबीन, कापूस आणि कांदा, खरीप कांदा अशा टाईपचे हे खरीप हंगामातील पिके सध्या स्थितीमध्ये चालू आहे. रब्बी हंगाम तर तुम्हाला माहितीच आहे, गहू असते, हरभरा असते, त्यानंतर उन्हाळी भुईमूग आणि रब्बी कांदा अशा टाईपमध्ये इथे तुम्हाला एक चार्ट दिलेला आहे. या व्यतिरिक्त आपण इथे व्हिडिओमध्ये समोर बघणार आहे की तुम्हाला जो विमा हप्ता आहे तो किती भरायचा आहे. कापसासाठी तुम्हाला एका हेक्टरला किती भरायचा आहे, त्यानंतर सोयाबीनला तुम्हाला एका हेक्टरला किती रुपये भरायचे आहे आणि एक जुलै म्हणजे येत्या दोन तीन दिवसामध्ये एक जुलैपासून तुमचा पीक विमा ऑनलाईन फॉर्म भरण्यास सुरुवात होणार आहे. तर समोरची माहिती जाणून घेण्याकरता आधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा आणि कुठला क्वेश्चन जर तुम्हाला असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सुद्धा विचारू शकता आणि अशी महत्त्वाची माहिती इतर लोकांना सुद्धा तुम्ही शेअर करत चला. तर चला आता आपण पुढे बघूया पीक विमा हप्ता रक्कम तुम्हाला किती गव्हर्नमेंटला द्यायची आहे.
तर बघा, इथे एक चार्ट तुम्हाला दिसत आहे स्क्रीनवर. तर सोयाबीनसाठी एक हेक्टरीसाठी तुम्हाला अकराशे साठ रुपये हा पीक विमा हप्ता दिलेला आहे आणि तूरकरता तुम्हाला आठशे वीस रुपये एक हेक्टरला दिलेला आहे. आणि कापसाचा जर तुम्ही एक हेक्टरचा विमा काढत असाल तर तुम्हाला सतराशे दहा रुपये हा विमा हप्ता या ठिकाणी भरायचा आहे. याच पद्धतीने इतरसुद्धा तुम्हाला दिलेले आहे. मूंग आहे, उडीद आहे, पाचशे पाचशे रुपये त्याचा दिलेला आहे. त्यानंतर बाजरी आहे पाचशे वीस रुपये, ज्वारी आहे पाचशे ऐंशी रुपये. तर या पद्धतीने तुम्हाला एका हेक्टरचं इथे रक्कम जी आहे ती भरायची आहे. एक जुलैपासून पीक विमा भरण्यास सुरुवात होत आहे. आणि या व्यतिरिक्त तुम्हाला जर एका एकरचा काढायचा असेल किंवा अर्ध्या हेक्टरचा काढायचा असेल तर इथे तुम्हाला दिलेला आहे. बघा, पन्नास गुंठ असं इथे लिहिलेलं आहे, एक हेक्टर लिहिलेलं आहे. तर त्या लाईनमध्ये त्या लाईनमध्ये तुम्ही बघू शकता की तुम्हाला तितका हप्ता जो आहे तो तुम्हाला भरायचा आहे. तर या पद्धतीची माहिती होती मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती इतर लोकांनासुद्धा शेअर करा. धन्यवाद.